नमस्कार, आई अन्नपूर्णा रेसिपीत आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला बाहेरून कुरकुरीत, आतून स्पंजी आणि हलकी अशी होणारी मुगडाळ भजी बनवून दाखवणार आहे. पाऊस पडत असताना गरमागरम चहासोबत ही मुगडाळ भजी खायला खूप छान लागतात. ही भजी कडक होऊ नये त्याकरता मी तुम्हाला काही ट्रिक्स सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भजी बनवण्यासाठी मी इथे 1 कप मूगडाळ घेतली आहे. ही मूगडाळ स्वच्छ पाण्याने धुवून साधारण 4 ते 5 तास थंड पाण्यात भिजवून घेतली आहे. चाळणीमध्ये ही मूगडाळ उपसून त्यातील सर्व पाणी निथळून घेऊ. आता सर्व पाणी निथळून झाल्यावर थोडी थोडी करून ही मूगडाळ मिक्सरच्या भांड्यातून रवाळ वाटून घेऊ. पाणी न वापरता ही डाळ अशीच रवाळ वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व डाळ वाटून झाल्यावर एका भांड्यात काढून घेऊ. आता यामध्ये ताजी कुटलेली काळी मिरी पावडर, बारीक चिरलेला कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेले 1 इंच आलं आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घेऊ. ताजी कुटलेली मिरी पावडर व आले यामुळे मुगडाळ भजीची चव खूप छान लागते. आता हे सर्व मिश्रण हाताच्या साहाय्याने त्यामध्ये हवा भरोस्तर मिक्स करून घेऊ. वाटीतल्या पाण्यात हे मिश्रण छान तरंगत आहे, म्हणजेच आपले मिश्रण फ्लफी झाले आहे. आता भजी तळण्याकरता कढईमध्ये मीडियम हाय गॅसवर तेल गरम करून घेऊ. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर त्यामध्ये भजी सोडूया. भजी सोडताना प्रथम बोटे पाण्यामध्ये बुडवून थोडेसे मिश्रण घ्यावे आणि तेलामध्ये भजी सोडावी. गरम तेलामध्ये गेल्यावर भजी आपोआपच आपला आकार पकडतात, त्यामुळे त्यांना आकार देण्याची गरज पडत नाही. ही मुगडाळ भजी मीडियम गॅसवर हलकासा सोनेरी रंगावर तळून घ्यावी. तुम्ही बघू शकता आपली कुरकुरीत व स्पंजी अशी मुगडाळ भजी तयार आहे.
ही भजी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि उरलेली सर्व भजी अशाच पद्धतीने मी तळून घेणार आहे. ही मुगडाळ भजी ओल्या नारळाची चटणी, शेजवान चटणी, हिरव्या चटणीसोबत किंवा टमॅटो केचपसोबत खायला खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा पावसाळ्यामध्ये ही मुगडाळ भजी एकदा तरी नक्की करून पहा. कसे होतात ते कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.